सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पत्रकारांवर झालेल्या भ्याड हल्ल्याप्रकरणी जिल्ह्यातील सर्व संघटनेने जिल्हाधिकारी जलज शर्मा यांची भेट घेतली आहे. जिल्हास्तरीय पत्रकार संरक्षण समिती सक्रिय करण्यासोबत प्रशासन आणि पत्रकारांमधील समन्वय अधिक प्रभावी करण्यासाठी जिल्हा प्रशासन पुढाकार घेईल. विशेष पोलीस महानिरीक्षक, पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक यांच्यासह विविध खाते प्रमुख आणि पत्रकारांची एक कार्यशाळा घेऊन संवादात निर्माण झालेली दरी भरून काढण्यासाठी विशेष प्रयत्न करू, असे आश्वासन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी शिष्टमंडळाला दिले. पत्रकारांवर होणारे सततचे हल्ले, खोटे गंभीर गुन्हे दाखल करण्याचे वाढलेले प्रकार यांसह प्रशासन पातळीवरून पत्रकारांना होणारा नाहक जाच थांबविण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी हस्तक्षेप करावा. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर पत्रकारांना सहजपणे वावर करता यावा, तसेच त्र्यंबकेश्वरच्या घटनेतून धडा घेऊन ठिकठिकाणी सुरू असलेल्या प्रवेश कर वसुलीची ठेकेदारी, पार्किंग वाहने उचलण्याचा ठेका आणि टोलवरची दादागिरी थांबवण्याचे तातडीने प्रयत्न व्हावे, तसेच ठेकेदारी क्षेत्रात काम करणाऱ्या गुन्हेगारी प्रवृत्तींना आळा घालावा. त्र्यंबकेश्वरसह अन्य ठिकाणी अशी दादागिरी करणाऱ्या ठेकेदारांना प्रतिबंधित करावे, अशा मागण्यांबाबत शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी जलज शर्मा यांची आज दिनांक 22 सप्टेंबर रोजी दुपारी 12:30 वाजता भेट घेऊन चर्चा केली. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी या सर्व समस्यांबाबत सकारात्मकता दाखवून या मागण्या सोडवण्याबाबत ठोस आश्वासने दिली आहेत. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.